Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Eknath शिंदेच्या सत्कार समारंभावरून संजय राऊतांकडून टीका, शरद पवारांची पहिली प्रतिक्रिया. काय म्हणाले शरद पवार, जाणून घेऊया बातमीमध्ये सविस्तर. शिवसेनेतील फुटीनंतर शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगला असून ठाकरेंच्या बाजूने शिवसेना खासदार संजय राऊत बॅटिंग करत आहेत. या फुटीनंतर संजय राऊत एकनाथ शिंदेंवर सातत्याने हल्लाबोल करताना दिसून येतात. त्यातच राजधानी दिल्लीत एकनाथ शिंदे यांचा सत्कार राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आला. महाविकास आघाडीचे जनक म्हणून शरद पवारांकडे पाहिले जाते, मात्र त्यांच्याच हस्ते एकनाथ शिंदेंचा सत्कार झाल्याने शिवसेना ठाकरे गटाच्या जिवारी लागला आहे. त्यामुळेच संजय राऊतांनी या सत्कार सोहळ्यावर टीका करताना शरद पवारांना लक्ष्य केलं. शरद पवारांनी या सत्कार सोहळ्याला जायला नको होतं असंच राऊत यांनी म्हटलं. आता राऊत यांच्या टीकेवर शिवसेना शिंदे गटाकडून प्रतिक्रिया येत आहेत. मंत्री दादा भुसे यांनी प्रतिक्रिया देताना तू असंच जळत राहा असं म्हटलंय. तर आता खासदार निलेश लंकेंच्या माध्यमातून शरद पवारांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. या बाबतीत एका टीव्ही चॅनलला दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये खासदार निलेश लंकेंना प्रश्न विचारण्यात आला होता. संजय राऊत हे सध्या शरद पवारांबद्दल अत्यंत आदराने बोलतात, पण एकनाथ शिंदेच्या सत्कार सोहळ्यानंतर संजय राऊतांनी केलेल्या टीकेमुळे प्रश्न निर्माण झाला आहे. संजय राऊत हे स्वतः बोलत आहेत की त्यांच्या तोंडून दुसरं कोणी हे वदवून घेत आहे, असा प्रश्न शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार निलेश लंके यांना या टीव्ही चॅनलवर विचारण्यात आला होता. त्यावर मी जेव्हा न्यूज पाहिली तेव्हा सहा जनपथ या पवार साहेबांच्या निवासस्थानीच होतो, तेव्हा ही न्यूज पाहून आम्हीही शॉकेबल झालो. संजय राऊत यांच्याकडून असं वक्तव्य कसं केलं गेलं असा प्रश्न आम्हालाही पडल्याचं खासदार निलेश लंके यांनी म्हटलंय. तसेच संजय राऊतांनी टीका केल्यानंतर शरद पवारांनीही पहिली रिॲक्शन काय दिली हेही लंकेंनी सांगितलंय. सत्कार सोहळ्यावर संजय राऊतांची टीका पाहून पवारसाहेब मिश्किलपणे हसले. आम्ही सहा जनपथला होतो. पवारसाहेबांनी कुठली प्रतिक्रिया दिली नाही, पण ते मिश्किल हसले. त्यांच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य होतं, अशी माहिती खासदार निलेश लंके यांनी दिली. त्यामुळे राऊतांच्या टीकेवर शरद पवारांनी हसून पहिली प्रतिक्रिया खासदार लंकेंच्या माध्यमातून दिल्याचं समोर आलं आहे. एकनाथ शिंदेबद्दल या सत्कार समारंभामध्ये शरद पवार नेमकं काय म्हणाले ते देखील जाणून घेऊया. शरद पवार म्हणाले, ज्यांनी ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले त्या प्रयत्नांचा मोठा वाटेकरी किंवा जबाबदारी ही एकनाथराव शिंदे यांच्याकडे होती, हे या ठिकाणी सांगायला हरकत नाही, असे म्हणत शरद पवारांनी सत्कार सोहळ्यात एकनाथ शिंदेंचं कौतुक केलं. तसेच महाराष्ट्र ने महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी त्यांना मिळाली. नुसतं महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांनी केलं असं नाही, तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पुढे कसा जाईल या प्रकारची काळजी त्यांनी घेतली. ठाणे, नवी मुंबई, मुंबई हा सगळा नागरी भाग आहे. अलीकडच्या पन्नास वर्षांमध्ये नागरी प्रश्नासंबंधित जाण असलेला नेता कोण याची जर माहिती घेतली तर कटाक्षाने एकनाथ शिंदे यांचं नाव घ्यावं लागेल. मग ते ठाणे असेल, ठाणे नगरपालिका असेल, नवी मुंबई असेल किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील. म्हणून एक योग्य दिशा देण्याचं काम त्यांनी सातत्याने केलं. हे करत असताना कुठलाही पक्षीय अभिनिवेश न ठेवता विविध क्षेत्रातील लोकांशी सुसंवाद ठेवून राज्य आणि विशेषतः हा नागरी परिसर त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक कशी होईल यामध्ये लक्ष केंद्रित करण्याचं काम त्यांनी केलं, याची नोंदही महाराष्ट्राच्या सार्वजनिक इतिहासामध्ये निश्चितपणाने राहील. त्यामुळे त्यांचा सन्मान होतोय याचा मला मनापासून आनंद आहे. तो सन्मान कसा होतोय? शिंदे यांचा पुरस्कार शिंदेंना, शिंदेंचा पुरस्कार तोही जावई असलेल्या शिंदेंच्या हातून आनंद आहे, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंच्या पुरस्कार व सन्मान सोहळ्यावेळी दिली होती. एकंदरीतच संजय राऊतांनी टीका केल्यानंतर शरद पवारांची जी पहिली प्रतिक्रिया आली यामुळे देखील आता चर्चेला उधाण आलेलं आहे आणि राज्याच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणात यामुळे चर्चेला उधाण आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात चर्चा देखील रंगलेली आहे. धन्यवाद.